लोकांनी एक विधेयक आणतायत, जनसुरक्षा विधेयक आणतात आणि या जनसुरक्षा विधेयकच्या माध्यमातून आपल्याला मोर्चे, आंदोलन, सरकारपर्यंत जे काही आपल्याला पोचवायचं मागण्यांचं, हे सर्व आता बंद होणार आहेत. यांना आमच्या मोर्चातून दिसतो कोण? नक्षलवादी दिसतो. यांना आमच्यातून मोर्चातून दिसतो कोण? अतिरेकी दिसतो. यांना आमच्या मोर्चातून दिसतो कोण? राष्ट्राच्या विरोधात काम करणारे लोक दिसतात. म्हणजे जर आम्ही यांच्याकडे जर आम्ही हक्क अधिकार मागितलं तर हे आम्हाला काय करणार? नक्षलवादी ठप्पा ठेवणार, आम्हाला अतिरेकी ठरवणार, आम्हाला देशद्रोही ठरवणार. वारे, अरे आम्ही तुम्हाला निवडून देतो, आमच्यामुळे तुम्ही त्या ठिकाणी सभागृहामध्ये जाता, तुम्ही आमच्या हिताचे कायदे केले पाहिजेत, तर तुम्ही या देशामध्ये काळे जुलमी कायदे आणतात. या ठिकाणी हिटलरशाही चालणार नाही. तुम्हाला आम्ही आव्हान देतो या सरकारला, आपल्याला नाझी आणि ज्यूंचा इतिहास माहिती असेल, त्या ठिकाणी हिटलरचा चाललं नाही, हिटलरला पण शेवटी स्वतःला संपवावं लागेल. म्हणून बोलतो, जो हिटलर की चाल चलेगा वो हिटलर की मौत मरेगा. या सरकारला आमचं सांगणं आहे, अरे आमचा बाप हा बाबासाहेब आहे, आमचे महापुरुष शिवाजी महाराज आहेत, आमचे हे सर्व दैवत आहेत. अरे ह्यांनी ही आम्हाला मानवता आणि ही कल्याणाचे कायदे आम्हाला दिलेले आहेत, तर तुम्ही हे कायद्याचे बदलू शकत नाही. आम्ही काय करणार? येणाऱ्या आता आमदारकी येतील, नगरसेवकचे का हे येणार आहे,
निवडणुका.
निवडणुका येणार आहेत, केंद्राचे येणार आहेत, नंतर आम्हाला ह्या लोकांना बदलायचं आहे. मित्रांनो, अण्णाभाऊ म्हणतात की ही पृथ्वी शेषनागावर तरलेली नसून ही कष्टकऱ्यांच्या हातावर तरलेली आहे. आम्ही कष्टकरी आहोत, आम्ही रोजगार म्हणजे आम्ही हातावर पोट भरणारी माणसं आहोत. आणि आज आमच्यामुळे हे शहर उभं आहे आणि आमच्यामुळे शहर उभं आहे आणि तुम्हीच आम्हाला आज हे आमच्यापासून जे अधिकार हिरावतायत. म्हणून आपल्याला सांगायचं आहे, जोपर्यंत 2024 हा जो जनसुरक्षा जो विधेयक आहे ते पाठीमागे घेत नाही तोपर्यंत हा आपला असाच लढा चालू राहिला पाहिजे. मित्र हो, आज हे दिवसेंदिवस संविधानामध्ये जे अधिकार आहेत ते अधिकार संपुष्टात आणतायत आणि त्यांना कुठला इथं आणायचे आहेत अधिकार? जी मनुस्मृती, ज्या जगातल्या महामानव, ज्या विद्वान जगामध्ये विद्वान असले.